वाडा तालुक्यातील आंबिस्ते अ, आश्रमशाळेमध्ये काल जो दोन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचा जो प्रकार घडलेला होता, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सदस्य सचिव दर्जाच्या वैदेही वाढन मॅडम आज त्यांनी या ठिकाणी भेट दिली. अ, मॅडम, काय सांगाल, तुम्ही पाहणी केली आणि या संपूर्ण प्रकाराबद्दल काय सांगाल?
अ, सदरची घटना ही काल झालेली आहे, परंतु ते मला काल उशिरा कळल्यामुळे मला काल येता आलं नाही. परंतु आज मी इथे स्वतः भेट दिली आणि भेट दिली असता इथे स्वतः पी ओ ऑफिसर हे सर्व इन्व्हेस्टिगेशन करत आहेत. त्याचप्रमाणे स्वतः एस पी ऑफिसर यांनासुद्धा एस पी देखील इथे येऊन काल संपूर्ण चौकशी आणि त्यांचंसुद्धा चौकशी सुरू आहे. मात्र सदरची घटना ही खूपच दुर्दैवी आहे, कारण की ही अगदी मनाला हेलावणी घालवणारी अशी ही घटना इथे घडलेली आहे. परंतु ही घटना पुन्हा घडू नये यासाठी आम्हीसुद्धा सक्त इथे ताकीद आणि लक्ष देऊन आहोत की सदरची हे जे प्रकरण घडलेलं आहे ते का आणि कशासाठी झालेलं आहे, विद्यार्थ्यांमध्ये एवढी मानसिकता काय इथपर्यंत पोहोचली गेली, तर त्याप्रमाणे तशी सखोल चौकशी व्हावी आणि सदर जे कोणी दोषी असतील त्याच्यावर विशेष अशी कारवाई करण्यात यावी.